तर नमस्कार मंडळी, मी अनिकेत धनावडे, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मंडळी, सकाळ सकाळी तुम्हाला मी इकडे दिसत असेल रानात, तर कशासाठी आलो आहे तुम्हाला नक्कीच माहिती असेल, कारण सीझन आपला अजून संपलेला नाही. तर मामासोबत आलो आहे aalambi शोधायला, म्हणजेच rovan शोधायला आलो आहे मामासोबत. तर आम्हाला आहे ना aalambi म्हणजे भेटले rovan. मी स्टार्टिंगला म्हणजे व्हिडिओ नाही केला, तर म्हटलं नंतर मग जमलं तर करूया. तर सो rovan मिळत आहेत, पण विषय काय मंडळीनो, तर फुललेले आहेत ना ती कुजून गेले आहेत आणि एकदम कळे, एकदम बारीक आहे ना, एकदम कळे भेटत आहेत, ते वरच्यावरती तुटत आहेत आणि ते दिसत पण नाही, अशा पद्धतीने ते कळे भेटत आहेत आम्हाला. तर बघूया, तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने भेटले आहेत ते. तर बघा या साईडला मामा, इकडे या साईडला, आणि हा जो भाग आहे ना हा पट्टा पूर्णपणे साफ केला आहे.
इकडे मामा आहे.
आणि हा कोळीसरे खाली एकदम जी फकटी आहे म्हणजे जेटी आहे कोळीसरेची, त्या साईडचा हा जो भाग आहे इकडे मासावडी असं बोललं जातं ह्या भागाला. तर हे बघा, ही फुललेली आहे तिथं, ती कुजून गेल्या आहेत. हो बघा आतमध्ये आहे. तर मंडळी आता हे कळे शोधण्यासाठी पण व्यवस्थित बघावं लागतं, नजर व्यवस्थित लागते. तर आता हे कळे बघा कुठे आहेत ते, तर मला ते भारून दिसले. अरे तुटला, अरे तुटला. तर हे बघा, एवढे आम्हाला आतापर्यंत भेटलेत. तर इकडे हा मामा आहे, हा बघ, हा बघा. आता हे जर फुललेले असते मंडळी तर जवळजवळ पिशवी अर्धी झाली असते आमची, होय ना मामा? एवढे आम्हाला भेटलेत आता कळे. हे कळे उद्यासाठी ठेवायला, उद्या जर आम्ही आलो असतो ना तर एकदम पद्धतशीर फुललेले भेटले असते, आणि संध्याकाळी आलो असतो तरी जरा वरती आणखीन आले असते ना. इकडे नाही, खाली जाऊया. तर हा जो सपाट भाग आहे ना वरती, हा बरोबर ह्या साईडला आम्हाला आता कळे मिळाले आहेत. आता आपण ह्या साईडला जंगलात घुसूया, जरा बघूया, कारण त्या साईडला rovan खूप रुजतात. हा उतार बघा कसला आहे, पाय सरला तर मग डायरेक्ट खाली. आतमध्ये नाही ना बागेत, आता आले इथे, इथं खाली नजर टाकून येतो.
हे बघा एक इथे आहे, पण ते हे बघा ही फुललेली आहेत, पण ती अशी कुसलेली, त्यांचा काही घेऊन उपयोग नाही. मला आहे ना तिथे एक rovan दिसतंय. तर मंडळी असं व्यवस्थित चालावं लागतं, काटा लागला तर ते आता कुजलेलं आहे की चांगला काय माहीत नाही, कारण फुललेलं आहे. बघूया, बघा हे पण मंडळीनो खराब आहे. मध्ये या जंगलात आहे ना असं बघून बसून वगैरे पाहावं लागतं, कारण <clears throat> पूर्ण पानातून दिसत नाही का, म्हणून व्यवस्थित बसून बघितलं तर मग सगळं क्लिअर दिसतं खाली. पण खाली पातेर वाहून गेलाय ना, त्याच्यामुळे सपाट आहे. तर मला वाटतं भार पडावं लागणार आपल्याला. तर हा जो व्ह्यू बघताय ना हा मासावडीतला आहे. आणि ह्या साईडला काय नव्हतं, हे संपूर्ण जंगल होतं आणि हे खाली दिसताना इकडे दळे होते. तर हा कोणता तरी प्रकल्प करण्याचा हेतू आहे, म्हणजेच <clears throat> चांगला प्रयत्न आहे. तर हे इकडं राहण्यासाठी बांधले, इकडे रूम्स आहेत आणि इकडे विहीर आहे या साईडला. हा एक टो आहे, हा इकडे आहे आणि तो तीन असे मोठे टो मारलेले आहेत. म्हणजे प्रकल्पासाठी जसं पाहिजे तसं त्यांनी परफेक्ट प्लॅनिंग केलं आहे. तर त्या साईडला आहे ना दोघंजण आणखीन आलेत rovan शोधायला. तर आपण काय करूया, तिथे जिथं आपल्याला काल भेटली ना तिथे आपण जाणार आहोत. इकडे नंतर आपण घुसूया आतमध्ये, ते इथे घुसतील, आपण तिकडे घुसूया आतमध्ये जंगलात. पण सपाटावर इकडे इकडे तसं काही नाही. ह्या साईडला इकडे वरती जावं लागेल, कळे दिसत आहेत इकडे वरती आहे. काल मी इथूनच नेली मामा, इथून त्या सोडून मला पण तिकडे जायचं आहे. तर मामा आहे ना ह्या साईडला उडी मारतोय त्या चारातून. <laughs> आपण पण उडी मारूया आता. काल त्यांना भेटली होती ना काल, म्हणत होतं हाय. तर बघा मामा काढतो इकडे राहून ना, मामा हातात घेऊन दाखव इकडं. इकडे. तर जंगलात पण आहे मामा, म्हणतो आतमध्ये पण आहे. तर हा बघा एक काला इकडं. तर मंडळी ह्या साईडला ना कळे आता रुजत आहेत, त्याच्यामुळे कळे आहेत. आणि कसं कसं आपण पण काढूया. बघा मामाला जायचं आहे बाहेर रत्नागिरीला, त्याच्यामुळे जेवढं लवकर होईल तेवढं आपण जाणार आहोत फटाफट. म्हणजे ज्या ठिकाणी ओ हो एक नंबर असा काला मित्र उठून आला पाहिजे.
दगडी एवढं हे नाही जबरदस्त. त्या साईडला मामा गेलाय. मामा आहे वर, मामाला दिसत गेलाय, कारण जंगलात फिरल्याशिवाय पर्याय नाही. वर चौकाचा कारण दरड आहे. आजचा मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण इंटरेस्टेड आहे व्हिडिओ. ठीक आहे, वर जाऊया की खाली जाऊया?
बघू इथं कुठे
वर जाऊया,
इथं पुढे
जरा वरती बघायला पाहिजे ना मंडळी. इकडे ना तिथला आतमध्ये आणि रेनकोट घालून आहे, रेनकोट फाटू शकतो. इकडे ह्या साईडला बघा, इकडे एक कला आहे. एका कळ्यासाठी मला आतमध्ये यावं लागलं. वर आहे ना कांड्या आहेत, परत पहिल्या अगोदर साफ करायचे लोक. अवघा असं अशा पद्धतीने उपटून आला पाहिजे. तर इथं जंगलात गेलात ना आतमध्ये, म्हणून मी इकडे आलो.
हा तिकडे असते.
वरती बघूया, वरती कशाला दिसत आहे? खाली जाऊया काय? खाली जाऊया काय? तिकडून उलटा आतमध्ये घुसलेलं असतं ना, तिथं रस्ता आहे, हा रस्ता आहे ना, वर जाऊन इकडे येतो.
कुठं रस्त्याला घुसूया पहिला आधी.
हा मग तिकडेच चल.
इथून चल पुढून.
आहे खालून खालून पण असतील रोवना.
तू खालून जा, मी वर जातो.
तसं कर. तर मामा इकडून जंगलातून जातोय आणि मी खालून रस्त्यान बघूया आपल्याला भेटतायत काय. त्यांना पण थोडी भेटले. हे बघा म्हणलं इथं आहे,
तू पण गेला असेल.
काय माहिती. हां तो गेला. तर अशा पद्धतीने पूर्ण उपटून आले ना की पूर्ण म्हणजे याची भाजी करायला होते. त्याचे पाल आहे त्याची पण पद्धतशीर. तर हा इकडे रस्ता जातो, असं वरती जातो, तिकडे जाऊया आपण. ते ना काल इकडं वरती वरच्या साईडला आहे ना, तिथं कुसलेली बघितली मोठी. तर आज आम्ही येत होतो ना तेव्हा आमच्या गावातले पण तिकडे आमच्या साईडला माणसं आहेत ना जात होती, कारण गाडीवरून दिसली मला. सकाळ सकाळी मामा आलेला आमच्याकडे, जवळजवळ 5:45 वाजता आला होता मामा. तर बघा मला न्यायला, मी झोपलो होतो, उठलो नाही, आलो तसा. तरी बघा ह्या साईडला पण आहे मामा, इकडं आहे रे.
अशी व्यवस्थित बघावे लागतात. काल मी ह्या साईडला आलो होतो आणि मंडळी हो ह्या साईडला आतमध्ये घुसलो होतो. इकडे इथे आतमध्ये मला दिसतंय, थांबा जाऊन बघतो. मला वाटतं दुसरी एक पिशवी माझ्याकडे पाहिजे होती. बघा इथे काय, बघा कशा पद्धतीने उपटून आलंय पद्धतशीर. आता इकडे काय पुढे जाऊन बघूया. ए मामा खाली गेलात की वरच ये, नंतर जा खाली, वरच ये. तर बघा मला ना तिकडे पण आतमध्ये दिसले आहेत. आहे ते बघा तिथे आहेत. ते मला कळे काल दिसले नाही. मी काल आहे ना तिकडे अडचण गेलो होतो बिना चप्पलचा. तर आता काय दिसत नाही तिथं काय. हे बघा इथे एक कुसून गेलं आहे. ते बघ तिथे आतमध्ये दोन आहेत. हे घे, हे घे, थांबा ही काढूया. कसली बघायची जाडी जाडी. अशी जरी संपूर्ण अशी जरी मंडळी असतात ना तरी आपल्या त्याला पिशवी भरली असती.
खराब झाली काय?
ही कालची, काल इथं आतमध्ये घुसलो तुम्ही. पिशवी फाटेला सावकाश घे. तर rovan शोधायला पण अशी मेहनत लागते आणि टाईम द्यावा लागतो, कारण सकाळ सकाळी लवकर उठून येणं म्हणजे हे काय सोपं काम नाही. हाय कुठं? हां फुललेलं वाटतं मंडळी. ते बघा तिकडे मामाला ना त्या ठिकाण दिसलेत, पण पद्धतशीर रुजलेले आहेत. हे बघा किती आहेत ती, भरपूर आहे मामा.
वरती पण आहे. चांगले आहेत ना?
ही चांगली आहे. तर मंडळी या aalambi खायला.
हे बघ खराब आहे.
गावाकडचं हे चांगलं आहे.
खराब खराब वाटतं.
नाही, चांगला आहे, चांगला आहे,
नाही रे, बघ जरा बघ.
चांगला आहे. हा काय बघ, कडक आहे, कडक म्हटल्यावर चांगलं. तर गावाकडील हे सोनं बघा पद्धतशीर एकदम. मग काल मला कळे दिसले असते, पण त्याच्यामध्ये ना आतमध्ये आहे. तो वरती एक आहे बघ. हा बघ, इथं बघ दोन.
दोन घडी येते ना.
हा बघ आतमध्ये पानात दिसत नाही. पप्पाने तिकडे कलमा सांगितले बघा, तिकडं काय नाही. अरे असतील तर कले असेल काय दिसणार आहे. आता ते तिकडं बघ कलं भेटलं ना, तर आता ही जर अशी भेटतात तरी बरं झालं असतं. आता ही कशी जरा पद्धतशीर भेटतात, म्हणजे पाहिजे तशी भेटतात कडक वगैरे. तर म्हणजे ह्या पानात आहे ना, या पानातून कळे वगैरे उठतात ना वर.
कलर बारकं दिसलं नसतं ते.
हां हां हां, हे आतमध्ये दिसलं नसतं, त्याच्यामुळे दिसतात आहे.
फुललेले आहेत ना साधारण.
तर आपण पुढे जाऊया. तर मंडळी हे बघा इथं पण आज हा आजचा कला आहे, मग हा कसा काल दिसला असता. तर हे व्यवस्थित असे उपटून आले पाहिजे. आणि rovan जेव्हा रुजतात तेव्हा जर आलात ना या ठिकाणी तर 100%. आणि ह्या ठिकाणी कधी यायचं माहिती आहे की म्हणतात जेव्हा म्हाताऱ्याचं नक्षत्र असतं, त्यांना पाऊस लागून जातो, त्यानंतर म्हाताऱ्याचं जेव्हा नक्षत्र असतं म्हणतात पावसाचं, तेव्हा त्यावेळेस या ठिकाणी यायचं आहे मंडळींनो. तर अजून म्हाताऱ्याचं नक्षत्र लागलं आहे का मला माहीत नाही एवढं. अजूनपर्यंत बघा एवढे भेटले आहेत की उद्या इकडे खाली इकडे वर नव्हतं आलो, एवढा आलो परत खाली गेलो. खाली जाऊया की वर जाऊया? हां मग नंतर तर अशी वाकून आहे ना बघायला लागतो पद्धतशीर. आणि ह्याच्यासाठी नजर महत्त्वाची आहे. तर वरती आहे ना पूर्ण सपाट भाग आहे, म्हणजे जंगल तोडले इकडे वरच्या साईडला, तर तिकडे भेटले ते भेटू शकतात. आहे मामा? हा उपटलेली आहे. मग काय करू, जाऊया खाली की? तर ते दोघं जण आलं ते पाठवून. सरळ मला वाटतं वरती चढत आलं काय ते.
हा पुढे इकडे.
हम्म.
पण मग खाली जाऊ.
चल खाली जाऊया.
ठीक आहे.
तर आता आपण खाली जाणार आहे. शाप बारीक केलं ते काय हाय इकडं नाही रे एवढे. काल पण इकडे बघित होतो हो, इकडे कुसलीलं बागेत त्या भेटती रे गेलास की परत, पण ते कळे असतील सगळे.
पहिले दिसलं दिसलं
उद्या जरी हे बघ बघ कुठे ते हे बघा मंडळी दिसत पण नाही.
दिसलं नाही ह्या पायाखाली गल्ली चुरून काढला.
हा काय काय व्यवस्थित थोडी येणार आहे. हा बघ एक, हा काय. तर मंडळी हा बघ इथले काढले आणि हा काय, हा बघ कसा आता काढणार, राहू दे. तर आता आम्ही हा ठेवून जातोय. हा आहे ना संध्याकाळी थोडासा वर बघायला भेटेल आणि उद्या जसा पाहिजे तसा वर आलेला असेल.
नाही दिसत नाही. आता ते दादाची कशी फुललेली होती, दिसत गेली लगेच.
हां ती लगेच दिसली. आता हा कलर काय दिसणार एवढंच बारीक. तर या साईडला पाणी वाहतंय. हे उपलेडीचं पाणी आहे आहे की नाही.
थोडी
तर हा सगळा खादनाचा भाग आहे खालचा साईडचा. आणि इकडे पाणीच पाणी. आणि इथं वर गेलो होतो, म्हणलं बघूया आहे काय, ते काय दिसत नव्हतं. वरती जाऊया का ह्याच्यात, वरवर घुसूया ह्याच्यात, कारण पुढं काय सांगू शकत नाही.
बघूया.
अरे आता कसा भाग भेटला आपला तसा भेटला ना.
हां
मी कसं वरून जरी जंगल असलं ना तरी खालून सपाट, म्हणजे फिरायला बरं पडतं आणि दिसायला पण दिसतात ना ते कळे वगैरे.
हां दिसते वाटतं ना.
<laughs> ह्याच्यात सगळ्या वेली आहेत.
आता जास्ती जंगल आहे,
आग घातलेली वाटते, जाळलेलं आहे सगळं.
बारीक जंगल आहे.
तर बारीक जंगलाचा हा प्रॉब्लेम असतो की इकडं
हे दिसलं ना एकदा जास्त दिसायला भेटेल.
दिसणं मुश्किल. अरे ते दिसलं तरी पाहिजे. आता मगाशी पहिलीच आपली सुरुवात कशी झाली
हां ते बरोबर आहे.
नाही रे मामा, इकडे घुसण्यासारखं पण नाही आतमध्ये, घुसण्यासारखं पण नाही मामा इकडे आतमध्ये.
हां
तर इकडं आहे ना ऐके मोठी मोठी झाले झाडं असलं की खाली काय जास्त एवढं घाण नसते, म्हणजे दिसतं पण आणि घुसायला पण व्यवस्थित बरं पडतं. तर इकडं बघा हे येलूतून काय दिसू शकत नाही व्यवस्थित.
आतमध्ये घुसलो होतो आणि इथे विहीर आहे वाटतं. हे बघा कसली खोल आहे. होय, विहीर आहे, विहीर आहे,
वीर सर रे
विहीरच आहे वाटतं. किंवा असा खड्डा मारून ठेवला असेल. नाही पण विहीर वाटते, कारण पाणी आहे ना एकदम. हां, आकाश आकाश वगैरे.
कुठे जाऊया? कुठे जाऊया?
तिथं जाऊया का? तिथं कुठून जाऊया?
हा कुठे जाऊया ते सांग.
कुठून जाऊया? तिकडून वर आहे की इकडून वर तिकडे जाऊया?
कुठून असं खाली जाऊया इथे.
हां, मग मी काय करतो, इथं कोपऱ्यात ना काल भेटले होते ना तिथं कुठं माझ्या खाली ढिगारला भेटले तिथं बघतो आणि तिथून वरती येतो.
हा
तर काल आहे ना मंडळी, हा आंबा आहे आणि या ठिकाणी ढिगार आहे. तर त्या ठिकाणी मला काल स्टार्टिंग म्हणजे कालची कळे दिसले होते. तर आज काय आज दिसत नाही एक पण. हाय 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 आहे की काल काळा जो दिसला नव्हता तो आज फुलला आहे. म्हणजे आपल्याला इथे एक तरी कुसला कुसला मंडळीनं कुसला आहे हो कला. आता हे rovan फुललं कुसून गेलं. ह्या साईडला मग आता काय ना, हा बघा एक कला. तर इकडं खाली एवढा आलो त्याचा काहीतरी उपयोग व्हायला पाहिजेच. हा एक कळा मिळाला आहे तेवढाच वाटते. आता आपण आहे ना तिथून इकडून आलो ना तर इथे आतमध्ये घुसणार आहे, असं वरवर जाणार आहे. तर हे बघा इकडं खाडे आहे या साईडला, पाणी बघा कसलं वाहतंय. तर हे बघा एक एकदम पद्धतशीर जसं पाहिजे तसं rovan. पण हे अजून मी दुपारी किंवा तुम्ही संध्याकाळी आला असतात ना तर हे तुम्हाला मिळालं नसतं. काल मी इकडून फिरून गेलो पण ते गवत असल्याकारणाने मला कळा दिसलेलं नाही. हे मोरया इथून आपण ह्या ठिकाणून गेलो आणि परत आलो आहे त्या ठिकाणी. तर बघा आता मी विषय असा आहे, कलर उजले की असा प्रॉब्लेम होतो, दिसत नाही. तर हा बघा केवढूसा कला आहे. तर हा मगाशी मी इथून हे असं बोट घालून मला आता काढावा लागला. अरे देवा, आता हे झालं, जरा धुवूया जरासा.
इकडे जाऊया आता या साईडला. पहिली स्टार्टिंग आली ती म्हणजे हा नाला पार करून आल्यावरती, तर तिथेच आता वरती जातोय, कारण तिकडे पुढे गेलो ना आपण तर तिकडे काय सुद्धा नाही. हे काय आहे, अंडी आहेत वाटतं कोणते सरडे वरडेचे वगैरे अशी. तर हे इथली मामाने काढला आणि हे पूर्ण दरड कोसळायला झालं आहे, त्याच्यामुळे आपण ह्या साईडून जाऊया, कारण वरती पण आहे जंगल भरपूर आहे, पण कसं तरी आपल्याला वाटून जावं लागणार आहे. तर मंडळी तुम्ही व्हिडिओ बघताय, पण काही लोक अरे मला देत नाही मला देत नाही, तर कसं असतं तेवढी rovan भेटली पाहिजे आणि तेवढी मेहनत केलेली असते. त्यामुळे जेव्हा आपण rovan सुद्धा इकडे येतो तर आता माहीत पण नसतं की आपल्याला भेटतील की किती भेटतील कशी भेटतील, तर त्या आशेने इकडे यावं लागतं की rovan भेटणार आहेत की नाही ते, आणि तेवढा आपण आपला टाईम देऊन येतो रोवणाला. तर इकडे जंगल बघ किती आहे, मला वाटवायला सुद्धा होत नाही. बापरे, इकडे भरपूर जंगल आहे मला दिसतंय. त्याच्यामध्ये आता मी पाठी पण जाऊ शकत नाही, आता मी जाऊ शकतो तो म्हणजे पुढे. मामा मामा इकडे वरती आहे, वरच्या साईडला. भेटले का एकतरी? खाली या वेली आहेत ना, त्याच्यामध्ये पाय अटकतात, तर वाटवायला भेटत नाही. कसं आहे म्हणजे माहिती आहे काय, तर rovan शोधायची पण एक टेक्निक आहे. म्हणजे काही लोकं पहिले जे लोकं आहेत ना त्यांना कशी त्याच ठिकाणी rovan मिळतात दरवर्षी, मग ते त्या ठिकाणी जातात. आणि काही असे असतात की म्हणजे नवीन असतात, म्हणजे कुठं पण rovan शोधायला जायचं ते पण असतात. नाही रे, तर इकडे आहे ना पूर्ण बघा, हा इकडे आहे ना खचलाय भाग. तर मी इकडून बापरे, मी पण खचलेल्या भागावरती उभा आहे. हा बघा पूर्ण भाग आहे ना खचला आहे. आता मी दरडीसोबत खाली गेलो असतो. हा बघा इकडे ह्या साईडला पूर्ण चर पडला आहे. इकडे वरतूनच जाऊया.
rovan अंगाशी यायची परत, म्हणजे कसं. तर आता इकडे पण भेटणं मुश्किल झालं आहे ना. पहिली आल्याला जी मजा केली ती पाठून भरपूर लांबून आलो आणि इकडे आतमध्ये घुसलो ना तर इकडे बघितलं ना तर हे बघा इकडे सगळी हे बघा, हा कुसलेली आहे, कुसलेली आहे इकडं. इकडं असेल का पुढं? इकडं आहे ना वाटवण्यासारखं पण नाही आहे. कुसलेली उभं इथे 4-5 हजार कुसलेली सगळी. हा इकडे बघा कसली होती मोठी, ही बघा या ठिकाणी. पण यांचा काय उपयोग नाही. हे काय काल आपल्याला भेटली असती पद्धतशीर ऐकी. तर भार पडलेला आहे आपला कलर भेटला म्हणून, जर कलर भेटले असते याला अर्धी पिशवी झाली असती. आ कुठं
ते पण गेले, ते म्हणलं काय रिकामी गेले.
कुठं कोणतं होतं की
हो रिकामी गेले ते.
काय नाही भेटलं?
असे गेले बघ, असे गेले, असे जाऊन असे रावण मारून आले.
हां
असं म्हणतात काय नाही भेटले त्यांना. कले दिसले नाही रे पाय खालचे, खाली दिसले नाही.
अरे कल बघायला पाहिजे व्यवस्थित. बागेत गेलं तर इथं काय आता आता बघितलं बघून आले तिथं रिटून, आपण रिटर्न आले तिथून.
तिकडे पुढे आहे ना. आता बागत जायचं परत, हां जाऊया घरी.
कशाला घरी जाऊया.
दिसणार पण नाही बागेत.
तर मंडळी बाहेर पडलो आहे आणि जेवढे रोवणं भेटायचे तेवढे भेटलेत. तर दाखवतो तुम्हाला एवढे आपल्या इकडे रोवणं भेटलेत आणि काटला पण आहेत. भाजी करण्यासाठी मामान घेतला नाही, काढला नाही काटला. म्हणजे सकाळ सकाळी मामा आला त्याचा काही ना काहीतरी फायदा झाला. कारण ही जी भाजी आहे ती विकायला म्हटलं तर खूप महाग भेटते. जवळजवळ 60-70 रुपये एक जुडी आहे त्या भाजीची. आणि त्याच्या आता जे आपण कळे काढले तेवढेच कळे असतात, पण ते जवळजवळ 6 की 7 कळे फक्त असतात एका जोडीमध्ये, म्हणजे रबर लावलेला असतो त्याला. तर मी ते बघितलं मार्केटला गेलो होतो तेव्हा.
आणि काही व्हिडिओ पण बघितले आहेत, त्याच्यामुळे ते मला माहिती आहे 60-70 रुपये जुडी आहे एक, एवढी महाग भाजी आहे. सकाळी तिकडून वरतून आलो का सकाळी, असं मी त्या साईडला गेलेलो, कारण वरती भाग बघा कसला आहे. तिकडून आलो त्या कलमाच्या इकडून, आणि तिकडून यायला होत नव्हतं तरी पण आम्ही मामाने आलो. तर तिकडे कळे मिळालेत तिकडे वरती. तर उद्या आलात ना तर उद्या पण भेटू शकतात बहुतेक rovan. आणि
होय होय, मस्त आणखी भेटले ते.
हा हे इकडे दिले असतात ना. तर मंडळीनो, ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला तर मग भेटूया आपला घरी आलो आहे.
नवीन व्हिडिओ.
आणि इकडे rovan बघताय ना, ही सगळी पप्पाने अजून आणलं नाही गावानातून. ही बघा, पप्पा म्हणतात खूप लोकं होती, त्याने पण घेऊन गेले rovan, पण नाही तर भरपूर भेटली असती. तर किती rovan बघा. आणि आम्ही जे मी आणि मामाने पकडली होती, म्हणजे सॉरी rovan जमवली होती, ती सर्व मी मामाला देऊन टाकले. तर तुम्हाला माहिती असेल की किती होती, मला वाटतं ह्याच्यापेक्षा ती भरपूर होती, कारण त्याच्यामध्ये कळे खूप होते आणि ते कळे फुलले असते ना तर ही गोणी जी आहे ना ती पूर्ण भरलेली दिसली असती. तर ह्याच्यात आहे ना, ही बघा, हे पण अर्धे अर्धे फुललेले आहेत आणि ह्याच्यामध्ये पण कळे आहेत. हे बघा या ठिकाणी कळे आहेत. आपल्याला तिकडे जसे कळे भेटले ते असे कळे भेटले, तर ते भारीमध्ये आहेत. हे पण हे पप्पांना भेटले मस्त आहे की. तर आजचा मेनू असणार आहे rovan जबरदस्त, या खायला मंडळी.